नमस्कार यस yes महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत दिघा येथे राहुल देशमाने यांच्या घरी तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेची मूर्ती स्थापना दिघा विष्णुनगर परिसरात बौद्धाचार्य समता सैनिक दलाचे कार्यकर्ते राहुल देवीदास देशमाने यांच्या घरी तथागत गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मूर्ती स्थापन करण्यात आली हा कार्यक्रम अत्यंत श्रद्धा भक्तिभाव आणि उत्साहात पार पडला मूर्ती स्थापनेचा सोहळा पूज्य पंते यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळी त्यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले तसेच बौद्ध धर्माच्या तत्वांवर प्रेरणादायी धम्मदेशना दिली कार्यक्रमात परिसरातील महिला पुरुष तसेच बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित राहिले सर्वांनी एकच भावना व्यक्त केली धम्म चिरंजीव हो समता समानतेचा संदेश घराघरात पोहोचो येस न्यूज महाराष्ट्रासाठी अस्वजित वाघमारे सोबत रवी पी ढवळेसर दिघा मुंबई मि तं वदेथ नमो तस्य भगवतो अरहतो सम सम्बुदः स

Kerti, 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 Isar nina sajibansasi nang namang sadukang surakitang katwa, Apamadina sampah hati ito, Amin. Sadu, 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 Budang namami, budang namami, damman namami, damman. अहं नमामि अर्दन अर्दन परिकारण अर्दन परिकारण पूजेमि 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 दानं कदनो सतायसिना मत्त सपदावना दुकाहुं तत्र श्रीनारायणो सतमं निक्कारं सते परिणतं सवितुधामं बाले तमानवा संआमबा देसका शक्तिर्वणकुते इतो पत्राच

हाक तुमची सात आमची यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका